MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धाराशिव जिल्ह्यातील तेरणा सहकारी साखर कारखान्यातील डिस्लरी प्लांटमधून निघालेली दूषित पाणी कारखाना परिसरातील असलेल्या तलावामध्ये सोडले असल्या कारणाने त्या तलावामधून पाणी झिरपून शेजारील व त्या पाण्यापासून दूषित वातावरण तयार झाल्याने शेतकऱ्यांच्या सोयाबीन, ऊस व यासारख्या पिकांवर मोठा परिणाम व विहीर, बोरवेल यासारख्या पाण्याच्या सोर्समधून दूषित पाण्याचे प्रमाण वाढत असल्या कारणाने शेतकरी अडचणीत. धाराशिव जिल्हा प्रतिनिधी प्रवीण खांडेकर. न्यूज व जाहिरातींसाठी अधिक संपर्क करा त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाण्णव चौऱ्याण्णव त्र्याण्णव.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMES न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्रवीण खांडेकर, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी. मी सध्या आलेलो आहे तेरणा सहकारी कारखाना याच्या पाठीमागे. पाठीमागच्या साईडला एक शेतकरी आहे, त्यांचे अडीच एकर या कारखान्याच्या पाठीमागच्या साईडला शेती आहे. तर त्या शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी या कारखान्याच्या डिस्लरी प्लांटच्या दूषित पाण्यामुळे, त्या पाणीसाठ्यामुळे त्या ठिकाणी दूषित वायू तयार झालेला असल्या कारणाने त्या वायूच्या प्रदूषणामुळे या सोयाबीन पिकाचे जे आहे ते नुकसान खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. तर आपण पाहू शकता की सोयाबीन हा पूर्णपणे करपलेला दिसत आहे आपल्याला.
माझं नाव संतोष सुभाष कावळे, राहणार कावळेवाडी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव. तर मी तेरणे शेजारी शेतकरी असून मला पूर्ण ही बोरवेलला आणि विहिरीला पूर्ण खराब पाणी असून आमच्या कमीत कमी दोन वर्ष वर्षात फक्त मोटर पंप चालतात आणि पिकाची पण नुकसान होती.
किती साधारणतः नुकसान होतं तुमचं?
नुकसान म्हणजे कमीत कमी वर्षाला भरपूर एक पन्नास साठ हजाराच्या पुढे जाते.
या मागातलं कारण काय?
ते फक्त दूषित पाण्यामुळं, ते कारखान्याचं प्लॅन्ट वाजतं पाणी येते, त्याच्यामुळं फक्त तेवढं दूषित होतं आणि हवेचं पर्क्युलेशन होतं त्याचं.
त्याच्यावर पिकाचं काय होतं का परिणाम?
पिकं भरपूर नुकसान आहेत ना, पिकं पिकंच येत नाहीत ना, तेवढं जोमदार आहे म्हणजे जेवढं ॲव्हरेज पाहिजे तेवढी येत नाहीत.
नमस्कार, मी कावळेवाडी येथील किशोर दगडू बरकते, शेतकरी आहे इथला.
काय झालं आहे तुम्हाला?
तेरणा शेतकरी साखर कारखान्याच्या पूर्वेलगत माझी जमीन आहे पाच एकर. येथील साखर कारखान्याच्या डिस्लरी प्लांटचं पाणी माझ्या शेताशेजारील हौदामध्ये साठवलेलं आहे आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची प्रक्रिया केलेली नाही पाण्यावरती. ते पाणी डायरेक्ट असंच विदाऊट प्रोसेस कारखान्याच्या हौदात साठवलं आहे आणि त्या हौदामधल्या पाण्यामध्ये मिथिलीन नावाचा गॅस तयार होतो आणि त्या गॅसचा गॅस पाण्यामध्ये हवेमध्ये परावर्तित होऊन आमचं सोयाबीन पीक पूर्णपणे अडीच एकरमधलं करपलेलं आहे. त्याची फ्लॉवरिंग वगैरे वाया गेलेली आहे. पंचवीस टक्के शेंगा लागल्या आहेत, त्या पण अर्धवट अवस्थेत फुगलेल्या आहेत, परिपक्व झालेलं नाही. आमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
साधारणतः किती नुकसान झालं आहे तुमचं?
साधारणतः आमचं एक अठरा ते वीस क्विंटलचं नुकसान झालेलं आहे अडीच एकरामध्ये.
बरं, ह्याच्याकडे तुम्ही कुणाकडे तक्रार केली का ह्याच्या आधी?
आम्ही एम डी साहेबाला दीड महिन्यापासून अ, स- अ, वारंवार तोंडी सांगत आहोत आणि लेखी स्वरूपात पण अ, आम्ही एक त्यांना मांडणी मांडलेली आहे. अ, त्या बाबतीत आम्हाला कुठलाही त्यांनी अ, दखल दिलेली नाही, आम्हाला सतत बेदखल केलेली आहे. ते आम्हाला म्हणले की आम्ही जमिनीतून जाणारं पाणी पण अडवू शकत नाही आणि त्याबरोबर हवा पण अडवू शकत नाही, एवढ्या बार मला सहकार्य करा आणि इथून पुढे मी माझ्या पाण्याचं व्यवस्थापन करेल असं बोलले. परंतु या चालू पिकाचं नुकसान झालं त्या संदर्भात कुठलीही कार्यवाही केलेली नाही.
किती साधारणतः नुकसान झाले तुमचं?
अठरा ते वीस क्विंटलचं आसपास झालं एक हेक्टरमध्ये. मला मी सव्वीस तारखेला गेल्या महिन्यातला तक्रार दिलेली आहे आणि त्याच्या अगोदर एक तक्रार मी प्रदूषण नियंत्रण मंडळ लातूर या ठिकाणी दिलेली आहे, परंतु त्या बिना ऑफिसनं कुठलीही कार्यवाही केलेली नाही. त्याबरोबर कलेक्टर ऑफिस धाराशिव, कृषी अधिकारी धाराशिव, तहसीलदार साहेब धाराशिव यांना पण मी सव्वीस तारखेलाच गेल्या महिन्यातल्या लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे. त्याच्यावर कुठलीही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. आम्हाला त्या संदर्भात कुठला पंचनामा का करण्यात आलेला नाही आमच्या जमिनीतलं झालेल्या पिकाच्या नुकसानीचा. तरी शासनाने हा पंचनामा करून आम्हाला वेळेत सहकार्य करावे व आमच्या नुकसानीची भरपाई करण्यात यावी ही आम्हाला शासनाला आपल्या ह्या चॅनलमार्फत विनंती आहे.
नंदा दगडू बरकते. घाण पाण्यामुळं आमच्या शेतात नुकसान झालं आहे.
किती नुकसान झालं तुमचं?
अडीच एकरमध्ये झालेलं आहे.
बरं, तुमची मागणी काय?
आमची मागणी वीस अं, वीस क्विंटल पस्तर मागणी आहे.
बरं, मग ह्याच्यात तुम
तरी पण आमच्या शेतात अं, विहिरीचं प्र प्रदूषण झालं आहे ह्या अं, पाण्यामुळं.
हं. हां.
विनंती करून हे जी भरपाई द्यावी, वारंवार लक्ष द्यावं, ही माझी नम्र विनंती.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.